पांडवांची स्वर्गयात्रा भाग एक. श्रीकृष्ण सारखा सखा सोडून गेला म्हणून अर्जुन खूपच दुःखी झाला होता. एकामागून एक वाईट घटना घडल्यामुळे त्यांच्या मनावर भयंकर ताण आला होता. तो हस्तिनापुरात कसाबसा पोहोचला व बेशुद्धच पडला. त्यांच्या मुखावर सुगंधी पाणी शिंपडल्यावर तो शुद्धीवर आला. त्याने सर्वांना बलराम, सत्य व श्री व श्रीकृष्ण यांचे देहावसान झाल्याचे सांगितले. समुद्राने त्यानंतर द्वारका कशी गिळली तेही कथन केले. दरोडेखोरांच्या हल्ल्यामध्ये आपले गांडीव धनुष्य निष्प्रभ झाले हेही सांगितले. आता जगण्याला काहीच हर अर्थ उरला नाही असे सर्व पांडवांचे एकमत झाले. सारे पांडव एकमताने अखेरच्या प्रवासाला निघाले. राज्य परीक्षिताच्या हाती त्याचा सल्लागार म्हणून युयुत्सु व गुरु म्हणून कृपाचार्य यांची नेमणूक झाली.
युधिष्ठिराने.
त्यांनी वल्कले परिधान केली. नागरिकांचा प्रेमळ निरोप घेतला. द्रौपदी पण त्यांच्यासह निघाली. सारे नगर शोकाकुळ झाले. मात्र पांडवांच्या मुखावर आत्मशांती विलसत होती. ते प्रथम द्वारका नगरीकडे निघाले. जिथे समुद्र समुद्राने ती नगरी गिळंकृत केली होती तिथे किनाऱ्यावर उभे राहून श्रीकृष्ण, बलराम व वृष्णी घराण्यातील सर्वांना श्रद्धांजली वाहिली. त्यांच्यासोबत प्रत्यक्ष अग्निदेव प्रकट झाले. ते म्हणाले, अर्जुना, तुझ्यासाठी मी वरुण देवाकडून गांडीव धनुष्य व बाणांचा भाता मागून घेतला होता. आता तुला त्याची काही गरज उरली नाही, म्हणून तू तो स्वहस्ते वरुण देवांना परत दे. अर्जुनाने अत्यंत दुःखी होऊन परंतु आदराने आपले गांडीव धनुष्य व भाता प्रदक्षिणा घालून ते समुद्राला अर्पण केले. त्यांनी हिमालयांकडे प्रयाण केले. जाता जाता मेरू पर्वत लागला. तेथून पुढे निघताना द्रौपदीचे देहावसान झाले. भीमाला तिचा विरह असह्य झाला. त्याने युधिष्ठिराला विचारले, भ्राता द्रौपदी तर निर्दोष होती, तरी तिला मरण का आले? युधिष्ठिर म्हणाला, भीमा, आपण पाच जण तिचे पती होतो खरे, परंतु द्रौपदीचे सर्वाधिक प्रेम हे अर्जुनावर होते. हे एक प्रकारचे पाप तिच्या हातून घडले म्हणून ती इथवर पोहोचू शकली. पुढील टप्प्यात सहदेवाने देह सोडला. युधिष्ठिर म्हणाला, सहदेवाला त्याच्या बुद्धिमत्तेचा गर्व झाला होता म्हणून त्याला देहत्याग करावा लागला. पाठोपाठ नकुलानेही देह सोडला. युधिष्ठिराने भीमाला सांगितले, नकुलास आपल्या सौंदर्याचा पोकळ गर्व होता म्हणून तो मृत्यू पावला. त्यानंतर अर्जुनाचाही मृत्यू झाला. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, आपण सर्व योद्ध्यांना एकटेच मारू अशी प्रतिज्ञा करून अर्जुनाने इतर महान योद्ध्यांचा अपमान केला म्हणून तो मरण पावला. काही अंतर जाताच भीमावर पाळी आली. तेव्हा भीमाने विचारले, भ्राताश्री, मी काय केले म्हणून मला मरण येत आहे? युधिष्ठिर म्हणाला, भीमा, तू माझा अत्यंत लाडका भाऊ, परंतु तुझ्यातही दोष असा आहे की तुला तुझ्या शक्तीचा अवास्तव अहंकार आहे. शिवाय तू महाखादाड होतास म्हणून तुला मृत्यूला सामोरे जावे लागते आहे. आता युधिष्ठिर एकाकी पडला. तो आणि त्याचा कुत्रा पुढे मार्ग आक्रमक होते. अचानक मार्गात प्रकाश पसरला. इंद्रदेव आपल्या रथातून उतरत होते. ते म्हणाले, युधिष्ठिर, तुला या रथातून माझ्याबरोबर स्वर्गात प्रवेश करायचा आहे. युधिष्ठिराला आपले सारे बंधू व पत्नी नसताना स्वर्गात कसे जायचे असा संकोच झाला. तो म्हणाला, एकामागून एक माझे चारही बंधू व माझी पत्नी मला सोडून गेली. ते जर बरोबर नसतील तर मी तुझ्याबरोबर स्वर्गात येणार नाही. इंद्र हसला व म्हणाला, युधिष्ठिर, ते सारे स्वर्गातच आहेत. त्यांनी आपले मानवी देह मात्र इथे ठेवले आहेत. मी तुला सदैव स्वर्गात प्रवेश देण्यासाठी इथे आलो आहोत. यावर युधिष्ठिर म्हणाला, देवा, हा माझा मोठा सन्मानच आहे, परंतु कृपा करून मला सोबत करणाऱ्या या श्वानाला पण स्वर्गात प्रवेश करू दे. त्याने माझी खूप काळ साथ दिली आहे व त्याची माझ्यावर नितांत भक्ती आहे. युधिष्ठिराचे हे श्वानावरचे प्रेम पाहून इंद्रदेवांना हसू आले. ते म्हणाले, युधिष्ठिर, तुला अमरत्व मिळते आहे. तो भाग्यवान आहेस, माझ्या बरोबरीचा आहेस, परंतु या श्वानाला स्वर्गात जागा नाही, त्याला इथे सोडावे लागेल. युधिष्ठिराने हट्ट सोडला नाही. इंद्र म्हणाला, तू अगदी मूर्खपणाचे वर्तन करतो आहेस. अजूनही तू मर्त्य मानवासारखा भावनांमध्ये गुंतून पडला आहेस. त्या कुत्र्याला माझ्या रथात मी घेऊ शकणार नाही. यावर युधिष्ठिर म्हणाला, या कुत्र्यावरची क करुणा व दया मी जर सोडली तर पुण्यकर्मामुळे ज्यांना स्वर्गवास लाभला आहे त्या सर्वांचाच नाश होईल. त्याचा त्याग करायचा नाही, हा माझा नियम आहे. तो माझ्यावरती विसंबून आहे म्हणून मी त्याला सोडू शकत नाही. त्याचे हे निर्वाणीचे बोलणे ऐकून त्या कुत्र्याने आपल्या शरीराचा त्याग केला व त्याच्या जागी युधिष्ठिराला आपल्या पित्याचे म्हणजे यमधर्माचे दर्शन झाले. ते म्हणाले, माझ्या पुत्रा, मला तुझा अभिमान वाटतो. तुझ्या करुणेने माझे हृदय जिंकले आहे. आज मी पुन्हा तुझ्या सदाचरणीची परीक्षा घेतली. मी तुझ्यावर अतिप्रसन्न आहे. तू तुझ्या पुण्याईने इंद्रासोबत स्वर्गात प्रवेश कर. प्रवेशद्वारावर स्वर्गातील सर्व देव व रहिवासी यांनी युधिष्ठिराच्या स्वागताची गर्दी केली होती. तो पहिलाच मानव होता जो सदेह स्वर्गात प्रवेश करत होता. आजची कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.